आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Sangli जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी एक फोन कॉल केला व आरोग्य विभाग हादरला. देशिंग प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना नोटिसा धाडल्या. सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी एक फोन कॉल केला व सर्व आरोग्य विभाग हादरला. असा प्रकार कवठे महांकाळ तालुक्यात नुकताच घडला आहे. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक रुग्ण उपचार घेण्यासाठी पोहोचला, पण त्या ठिकाणी डॉक्टरच उपलब्ध नव्हते. त्यामुळे याबाबतची तक्रार डायरेक्ट संबंधित नातेवाईकांनी खासदार विशालदादा पाटील यांच्या कानावर घातली व त्यांनी जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकारी यांना संपर्क करून घटनेची माहिती दिली. आरोग्य अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाऱ्यांची नुकतीच झाडाझडती घेऊन नोटिसा काढलेल्या आहेत. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील एका कार्यक्रमानिमित्त काही दिवसांपूर्वी खासदार विशालदादा पाटील आलेले होते. खासदार विशालदादा पाटील आले आहेत असे समजल्यानंतर संबंधित रुग्णांच्या नातेवाईकांनी खासदार विशालदादा पाटील यांची भेट घेतली व घडलेली घटना त्यांच्या कानावर घातली. देशिंग परिसरातील एक रुग्ण अत्यवस्थ असताना त्यांच्या नातेवाईकांनी प्रथम देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांना दाखवण्यासाठी आणले होते असे समजते, परंतु देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यावेळी कोणीही डॉक्टर उपस्थित नव्हते. त्यामुळे त्या रुग्णाला पुढील रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले. परंतु पुढील घटना या डॉक्टरमुळे घडली, त्यामुळे नातेवाईक संतप्त झाले. संतप्त नातेवाईकांनी खासदार विशालदादा पाटील यांच्या कानावर ही गोष्ट घातली. तातडीने त्या ठिकाणावरून जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ यांना या घटनेची कल्पना दिली व चांगलीच खरडपट्टी खासदारांनी केली असे समजते. खासदार विशालदादा पाटील यांनी हा मुद्दा उचलून धरल्याने जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ यांनी तातडीने देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन पाहणी केली व संबंधितांना याबाबत जाब विचारला असे समजते. जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ आले आहेत असे समजल्यानंतर आरोग्य विभाग पळू लागला. जे डॉक्टर रुग्णालयात उपस्थित नव्हते त्यांच्यावर याबाबत खुलासा करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. संबंधित दोन डॉक्टरांच्याकडून याबाबत लेखी खुलासा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. खासदार विशालदादा पाटील यांनी एक फोन कॉल केला व सर्व जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग पळून काम करू लागला. ही घटना कवठे महांकाळ तालुक्यात चर्चेला आलेली आहे. जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ यांना आपल्या खात्यामध्ये काय चालले आहे याची कल्पना खासदारांनी दिली. देशिंगमध्ये पोहोचल्यानंतर डॉक्टर वाघ यांना आपल्या विभागाची अवस्था कळाली का असा सवाल उपस्थित होत असून यापूर्वी देखील देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सुरू असलेल्या गैरकारभाराबाबत डॉक्टर वाघ यांच्याकडे तक्रारीचा अहवाल टेबलवर पडून देखील कोणतीही कारवाई डॉक्टर वाघ यांनी अद्याप केलेली नाही. ते आता कोणती कारवाई करतील का असा सवाल नागरिक विचारत असून या डॉक्टरांना नोटिसा काढून त्या देखील रद्दी समान होणार का अशी चर्चा कवठे महांकाळ तालुक्यात खुमासदारपणे नागरिक करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.